नमस्कार, K10 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज अति महत्त्वाची बातमी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. जवळपास 2 कोटीचं गबाळ म्हसावद पोलिसांनी शोधून काढलं. यामागे त्यांची कर्तबगारी कशी याची पूर्ण कथा तुम्हाला सांगतो. 26 फेब्रुवारी रोजी खेडदिगर येथून एक ट्रक चोरीला गेल्याची घटना घडली. ट्रक चोरीला गेल्यानंतर म्हसावद पोलीस स्टेशनला तक्रार दाखल झाली. तक्रार दाखल जशी झाली त्याचप्रमाणे त्या ठिकाणी प्रभारी अधिकारी म्हणून असलेले पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पाटील यांनी कारभार स्वीकारत त्या ठिकाणी खेडदिगर येथे पोहोचले. त्यांनी त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर ट्रक ज्या दिशेने गेले त्याचे CCTV footage त्या ठिकाणी चेक केले. CCTV footage, त्यानंतर ट्रकला असलेला GPS system याच्या माध्यमातून पाठलाग करत ट्रक ज्या दिशेने गेला होता मंदाना भमराटा नाके मार्गे ते बोराडीपर्यंत पोहोचले. बोराडी गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की या ठिकाणी काहीतरी गौडबंगाल आहे, म्हणून ते त्या ठिकाणाहून परत आले. परत आल्यानंतर पुन्हा त्यांनी मंदाना येथील CCTV footage बघितले तर त्या CCTV फुटेजमध्ये तो ट्रक परत शहाद्याच्या दिशेने येताना दिसला. त्यानंतर त्यांना कळालं की नक्की यामध्ये कुठला तरी घोल असावा आणि त्या पद्धतीने त्यांनी तो झोल शोधून काढण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून त्यांना जावदा तर्फे बोरद या ठिकाणी एका शेतामध्ये हा सर्व माल उतरवलेला दिसून आला. त्यांना मिळालेल्या खबरीच्या माहितीच्या आधारे ते त्या ठिकाणी पोहोचले. परंतु हे परिश्रम घेत असताना त्यांना खूप मेहनत करावी लागली आणि खरोखर पोलिसी खातं काय असतं आणि पोलिसी खाक्या काय असतो हे त्यांनी दाखवून दिलं आहे. त्यांना या काळासाठी पोलीस निरीक्षक राजन मोरे यांचं पूर्ण मार्गदर्शन मिळालं, म्हणून जितेंद्र पाटील सह त्यांचे जे राकेश पावरा व साबळे हे जे काही पथक होतं यांनी पूर्णपणे काम केलेलं आहे. यांचं कौतुक करावं तेवढं कमी. श्रवण दत्त जिल्हा पोलीस अधीक्षक या ठिकाणी कार्यरत झाल्यानंतर अशा प्रकारे मोठमोठ्या कारवायांना पोलीस प्रशासन सामोरे जात आहे आणि त्याचा आम्ही पूर्णतः कौतुक करतो. K10 news मराठीसाठी विजय पाटील, नंदुरबार.
व माझ्यासोबत उमेश पावरा, बहादूर बेलाला, दादाभाई साबळे, त्यानंतर अजून माझे सहकारी असे 2 टीम तयार करण्यात आले आणि गुन्हा ज्या ठिकाणी घडला तर घटनास्थळापासून तर कुठल्या मार्गाने गाडी जाऊ शकते त्या मार्गाने, तसंच गाडीचं GPS location, गाडीचे ठिकठिकाणचे CCTV footage आणि आमचे गोपनीय व खात्रीशीर इन्फॉर्मर यांच्या मदतीने सदरची गाडी ही धुळे येथे असल्याची गुप्त माहितीदारामार्फत खबर मिळाल्याने तात्काळ PSI Jitendra Patil व टीमला सदर ठिकाणी रवाना करण्यात आलं. सदर ठिकाणी जितेंद्र पाटील व टीमने अतिशय परिश्रम घेऊन 2 दिवस कसोटीने शोध घेतला व सदर गुन्ह्याचा छडा लावला व सदर गुन्ह्यातील चोरीचे वाहन हे आरोपी नुमान शहा राहणार धुळे याच्या पोझिशनमध्ये मिळून आले. त्यास ताब्यात घेऊन म्हसावद पोलीस ठाणे येथे आणून त्याच्याकडं चौकशी केल्यानंतर त्याला अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर मान्य न्यायालयात त्याला हजर करण्यात आले होते आणि त्याला 4 दिवसाचे पोलीस कस्टडी रिमांड मान्य न्यायालयाने मंजूर केलेले होते.
तपासादरम्यान PSI Patil यांनी माल ज्या ठिकाणून गाडी निघालेली होती वापी या इथून, तर त्या ट्रान्सपोर्टचे मालक श्री पवन शर्मा यांच्याशी संपर्क केला. संपर्क केल्यानंतर आम्हाला असं लक्षात आलं की गाडीमध्ये तांब्याचे तारा म्हणजे कॉपरचे बंडल हे जवळजवळ 20 टन 774 किलोग्रॅम एवढं वजनाचा माल होता आणि त्याची किंमत साधारण 1 करोड 81 लाख रुपये होते. असं 1 करोड 81 लाख रुपयाचा मुद्देमाल आणि चोरीस गेलेला ट्रक 8 लाख रुपये असं म्हसावद पोलीस ठाणे व त्याचे अधिकारी आणि टीमने मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने 1 कोटी 89 लाख रुपयाचा मुद्देमाल ट्रकसह जप्त केलेला आहे, हस्तगत केलेला आहे आणि सदर गुन्ह्यात 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास अजून चालू आहे. धन्यवाद.
नमस्कार. 26 तारखेला खेडदिगर इथून एक ट्रक चोरी झाल्याची तक्रार म्हसावद पोलीस स्टेशन येथे दाखल झाली होती. 8 लाखाचा ट्रक असल्याची तक्रार म्हसावद पोलिसांना मिळाली होती. परंतु त्याचा मागोवा घेत असताना म्हसावद पोलिसांनी केलेल्या कारवाईचं खरोखर कौतुक करावं ते कमीच आहे. या ठिकाणी पोलीस निरीक्षक राजन मोरे सोबत असलेले पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पाटील यांच्या पथकाने केली आहे. खेडदिगर येथून चोरीस गेलेला ट्रक धुळे येथील आझादनगर परिसरातून पोलिसांनी हस्तगत केला आहे. सदरील ट्रक वापी येथून रेवा मध्य प्रदेश येथे जात होता. ट्रकची विल्हेवाट लावण्या अगोदरच पोलिसांनी ट्रक हस्तगत केला. सदरील ट्रक मोहम्मद नुमान हमीद शाह याच्या मालकी हक्कात मिळून आला. त्यानंतर आरोपी मजहर सुफी खान याने दिलेल्या माहितीने पोलीसच चक्रावले, कारण ट्रकमध्ये जवळपास 2 कोटी रुपयाचे कॉपर होते आणि ते कॉपर जावदे येथील शेत शिवारात त्यांनी टाकलेले असल्याची माहिती दिली. परंतु ट्रक मालक रमेश भाईदास पाटील व चालक मजहर सुफी खान यांनी केलेला बनाव हा त्या ठिकाणी फसला व ते पकडले गेले. सदरची दबंग कारवाई पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पाटील, राकेश पावरा, अजित गावित, प्रवीण पवार, जितू पाडवी, बहादूर बिलाला, उमेश पावरा, दादाभाई साबळे, प्रल्हाद राठोड या पथकाने केली आहे. K10 news नेटवर्कसाठी विजय पाटील, नंदुरबार.